नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण उल्हास नदीवर आहोत. उल्हास नदीने आता इशारा पातळीपेक्षा कमी पातळी गाठलेली आहे. सध्या पंधरा पॉईंट ऐंशी ही उल्हास नदीची पातळी आहे. आपण जर बघितलं तर गेले दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस बदलापूर शहरासह मुंबई, ठाण्यामध्ये पडत होता आणि त्यामुळे पूर परिस्थिती सर्वत्र निर्माण झाली होती. बदलापूर शहरामध्ये देखील ठिकठिकाणी पाणी साचलं होतं आणि उल्हास नदीने काल रात्रीच्या सुमारास धोक्याची पातळी गाठली होती. सतरा पॉईंट पन्नासपेक्षा जास्त पाण्याची पातळी या ठिकाणी उल्हास नदीची झाली होती. परंतु आता आपण बघू शकता या ठिकाणी इशारा पातळीपेक्षा कमी पंधरा पॉईंट ऐंशी सध्या पाणी पातळी बदलापूर शहरातल्या उल्हास नदीची आहे. आणि गेले दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलं होतं आणि सखल भागात देखील बदलापूर शहरामध्ये पाणी गेलं होतं. आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अग्निशमन दलाचे अधिकारी असू द्यात किंवा नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी असू द्यात, या ठिकाणी तळ ठोकून होते. आजूबाजूच्या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना देखील सुरक्षित ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून स्थलांतरित करण्यात आलं होतं. परंतु आता जर बघितलं तर गेले सकाळपासून पावसाने काही अंश प्रमाणात विश्रांती घेतलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात घट होत असल्यामुळे नागरिकांना कुठेतरी दिलासादायक ही बातमी आहे. उल्हास नदीबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामॅन साहिल वासह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.